गुणाकार पाटीवर सोप्या पद्धतीने गुणाकार करणार आहोत. ज्या पहिली आणि दुसरीच्या मुलांना पाढे पाठ नाहीत त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही पाटी आहे. आणि या आपण दशकच्या साहाय्याने, आपल्या सोंगट्याच्या साहाय्याने आपण हा गुणाकार शिकणार आहे. तर बघा, या पाटीमध्ये दोन कप्पे दिलेले आहेत, एक आडवा आणि एक उभा, आणि या ठिकाणी तुम्हाला गणित करायला जागा दिलेली आहे. तर आता बघा, आपण एक सगळ्यात सुरुवातीला सोपं गणित घेऊया. तर आता ह्या पाच इथं सोंगट्या ठेवायच्या वरच्या बाजूला. 1, 2, 3, सांगा, 4,
5.
5. किती झाले हे? 5. मग ह्या वरती 5 ठेवल्या म्हणून वरची संख्या आली आपली 5. आता आपण याला गुणिले घ्यायचे, तर सोप्पा आपण 2चा पाढा घेऊया. म्हणून इथं आपण ह्या दोन सोंगट्या अशा इथं ठेवायच्या. आता मी उभी पाटी धरल्यामुळे त्या खाली जाणार आहेत आणि हे आहे गुणिले चिन्ह. मग आता हा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग आता ही झाली खालची संख्या, किती झाली ही? 2. आणि इथं म्हणायचं गुणिले. मग याचा अर्थ काय की ही जी वरती संख्या घेतलेली आपण, ही संख्या 2 वेळा खाली मांडायची. काय करायची? 2 वेळा खाली मांडायची. तर आपण ती मांडूया खाली. आता बघा, वरती 5 आहेत, ही किती वेळा मांडायची आपल्याला? 2 वेळा मांडायची. बघा, 1, 2, 3, 4, 5. एकदा मांडून झाले 5. आता परत एकदा 5 मांडायचे. 1, 2, 3, 4, 5. आता हे दोन वेळा का मांडायचे? तर इथं आपण गुणिले 2 घेतलेले आहेत म्हणून आपण 2 वेळा ते मांडायचे. आता हे आपण एकत्रित मोजायचे सगळे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. झाला गुणाकार. बे पंचे 10. आहे की नाही सोपी पद्धत? आवडली का तुम्हाला? चला मग आता तुम्ही कोण करून दाखवतो मला?